नमस्कार मित्रांनो, काही वर्षांपूर्वी मुळशी पॅटर्न हा पिक्चर फार फेमस झाला. या सगळ्या प्रकारामध्ये जमीन, जमिनीचा सातबारा, त्याबद्दलचे असलेले वाद आणि त्यातून निर्माण झालेली व्यावसायिकता आणि त्यातल्या स्पर्धेमुळे होणारे खून, या सगळ्या गोष्टी आपण मुळशी पॅटर्नमध्ये बघितल्या. आता असाच काहीसा पॅटर्न सध्या धाराशिव आणि बीड जिल्ह्यामध्ये होतोय आणि तो होतोय पवनचक्कींच्या आर्थिक उलाढालीमुळे. नेमकं काय आहे हे पवनचक्की पॅटर्न? बीड आणि धाराशिव नेमकं का आर्थिक व्यवहारांमध्ये आता वादात सापडतंय, का तिथे गुंडगिरी आणि दहशत माजवल्या जाते, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती घ्यायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच जागतिक दबावामुळे रिन्युएबल एनर्जी सोर्सेस यांच्याबद्दल, म्हणजे ज्या नैसर्गिक ऊर्जा स्रोतांबद्दल एक अवेअरनेस क्रिएट झाला आणि अख्ख्या जगभरामधून एक प्रेशर क्रिएट केलं गेलं की आपण या नैसर्गिक ऊर्जा स्रोतांचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, जेणेकरून प्रदूषण कमी होईल आणि या जगभरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगसारखे जे प्रकार घडत आहेत ते कमी करता येईल. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये नैसर्गिक ऊर्जा स्रोताचा वापर करायला सुरुवात केली गेली. आता या सगळ्या गोष्टींमध्ये एक प्रकार येतो तो म्हणजे पवनचक्की. खरं तर वाऱ्यामुळे या चक्क्या फिरतात आणि त्यातून लाईट, इलेक्ट्रिसिटी जनरेट केल्या जाते. आता त्यासाठी या एक पवनचक्की उभी करण्यासाठी जवळपास 7 एकर एवढी जागा या प्रकारामध्ये वापरात येत असते. आता 7 एकर जागा सुरुवातीला पवनचक्की उभी करताना लागते, परंतु नंतरच्या काळामध्ये ही जमीन त्या शेतकऱ्यांना तात्पुरती वापरता येऊ शकते. त्याचं काही भाडं किंवा ती विकतही कंपन्यांकडून घेतल्या जाते. आता या नैसर्गिक ऊर्जा स्रोतांचा वापर करून इलेक्ट्रिसिटी जनरेट करणाऱ्या भल्या मोठमोठ्या कंपन्या मार्केटमध्ये आल्या. या कंपन्यांकडे अब्जावधी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्यामुळेच त्यातून लाखो करोडो रुपयांची रोजची इन्कम यांना हवी असते. आता या कंपन्यांनी जिथे डोंगर, दऱ्या, टेकड्या आहे, जिथे जमीन बागायती नाही आहे असे ठिकाणं शोधायला सुरुवात केली आणि त्यामध्ये बीड आणि धाराशिव ह्या जिल्ह्यांमधील जमीन आणि काही नगर म्हणजे सध्याचा अहिल्याबाई नगर हा भाग त्यांना जास्त चांगला वाटला. आता या सगळ्यांमध्ये पवनचक्की निर्माण करायचं काम सुरू केलं गेलं. आता एका पवनचक्कीसाठी 7 एकर जमीन ती कधी विकत घेतल्या जाते तर कधी लीजवरती घेतल्या जाते. आता त्याच्यानंतर ही पवनचक्की ज्यांनी ती जागा सर्वे करून सांगितल्या जाते त्या कन्सल्टिंग एजन्सीलाच तब्बल 1 कोटी रुपये दिल्या जातात. साधारणतः एक पवनचक्की पूर्ण होईपर्यंत 15 ते 17 कोटींचा व्यवहार होतो असं काही जाणकार याबद्दलचे सांगतात. म्हणजे एकूणच एक पवनचक्की उभी करण्यामध्ये 15 ते 17 कोटी खर्च होतात. त्यातील 1 कोटी फक्त सर्वे करणारी कन्सल्टन्सी एजन्सी घेत असते.
जिथे सगळ्यात जास्त ती पवनचक्की फिरेल व जास्तीत जास्त इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल. आता यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी भाडेतत्वावर घेणे किंवा विकत घेणे या सगळे प्रकार आले. आता यामध्ये गावागावांमधील जे बॉस असतात, गावागावांमधील ज्यांना माहिती असते किंवा जे सरपंच असतात ते या प्रकरणामध्ये आले. जमिनी आम्ही तुम्हाला मिळवून देऊ, त्याबद्दल आम्हाला काय, अशा मागण्या व्हायला लागल्या. आता तालुक्याचा आमदारसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये एवढा मोठा व्यवहार होत असेल तर आम्हाला काय, अशा सगळ्या गोष्टींमध्ये खंडणी गोळा करणारे वेगवेगळे पदाधिकारी तयार झाले. म्हणजे गावापासून ते विधानसभेपर्यंत वेगवेगळे लोक या सगळ्या प्रकारांमध्ये गुंतायला लागले. कंपन्यांना स्वतःचा फायदा करायचा होतो म्हणून तेही पैसा फेकायला लागले. आता यातून नंतर वाद निर्माण झाला. एखाद्या पवनचक्की कंपनीकडून खंडणी मी घ्यायची की तू घ्यायची, असे वाद निर्माण व्हायला लागले. वेगवेगळ्या टोळ्या निर्माण झाल्या आणि याच टोळींच्या युद्धातून आता या पवनचक्क्या कंपन्यांना धमकावणे, त्यांच्याकडून खंडणी वसूल करणे आणि वेळ पडल्यास एखाद्याचा खून करणे इथपर्यंत या टोळ्यांची दहशत आता मोठी झालेली आहे. आणि याच सगळ्या दहशतीच्या प्रकारातून संतोष देशमुख यांची हत्या देखील झालेली आहे. त्यानंतर आपण बघितलं दुसऱ्या एका सरपंचावरती हल्ला करण्यात आला. वेगवेगळ्या ठिकाणी पवनचक्कीचे कंपन्यांचे अधिकारी व गावकरी यांच्यामध्ये होणारे वाद रोज वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमधून आपण ऐकत असतो, वाचत असतो. खरं तर या सगळ्या प्रकारांमध्ये आर्थिक व्यवहार हा उगमस्थानी आहे आणि इतक्या कोट्यावधींच्या पवनचक्क्या उभारून कंपन्यांना खरंच काही फायदा होतो का, असा प्रश्न कित्येक लोकांना पडतो. तर अर्थात एका पवनचक्कीमागे दिवसाला 2 लाख रुपयाहून अधिक वीज निर्मिती, एवढ्या किमतीची वीज निर्मिती एका पवनचक्कीतून होत असते. म्हणजे अर्थातच हा सगळा अब्जावधींचा खेळ आहे आणि या खेळामध्ये छोटे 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 प्यादे, त्यानंतर काही मोठे खंडणीखोर आणि त्यांचे सगळे बॉस अशी एक साखळी तयार झालेली आहे. आणि म्हणूनच पवनचक्कीचा हा मस्साजोग पॅटर्न आता महाराष्ट्रात गाजतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.